हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींनो? आमचं तर काय नाही जेवण झालं, हां स्वयंपाक बनला. आता पूनमताई तर भाऊ बहिणींनो लय दिवसातून आपल्या घरी आलेले आहे. पण कसे आलेले आहे माहिती आहे का, म्हणजे असे मी आजार आहे म्हणून ती मला भेटायला आलेली आहे. आणि त्यात विषय असा की भाऊ बहिणींनो आता मग आपल्या घरी बहीण आलेली आहे म्हणल्यावर कुठल्या बी बहिणीला असं वाटतं की बाबा तिला चांगलं चुंगलं काहीतरी करून घालावं, कारण की तिला काही लेकरा बाळातनं सवड होत नाही सारखी सारखी यायला, आणि ती येत पण नाही. पण माझी तब्येत जरा जास्तच बरोबर नव्हती आणि तिनं ती स्वतः बघितली होती तिच्या डोळ्यानं, म्हणून ती आलेली आहे. आणि विषय असा झालेला आहे की तिनं काय सांगितलेलं नाही कोणाला मी इकडे येणार आहे म्हणून. मला पण नव्हतं सांगितलं तिनं, मला पण नव्हतं फोन केला. आणि तुम्हाला सांगते दाजीला सुद्धा माहीत नाही की ती माझ्याकडे आले म्हणून. तिचं श्रीगोंद्याला काहीतरी काम होतं, पियाला सोडली तिनं शाळेमध्ये आणि तशीच थेट ती माझ्याकडे आली आणि अचानक माझ्यासमोर येऊन उभा राहिली आणि मला म्हणते की ओळखलं का? म्हणलं तुला कसं विसरणार नाही मी तर. हां बसलीच होती मी खुर्चीवरती उठून, झोपली, गोळ्या हे खाल्ल्या आणि झोपेतनं उठल्यानंतर ना थोडंसं उठायला येत होतं म्हणून मी उठली आणि बसले, कारण की भारी भारी गोळ्या औषधं दिले दिलेले आहेत ना मला. नाही तर मला ही असं मूठ, माझी ही जी मूठ आहे ना, ही मूठ मला अशी करायलाच येत नव्हती, पूर्ण असं सांद आणि बोटं माझ्या अजून पण हे पूर्ण हात माझं सुजलेलं आहे. तर आता ही जी अंगठी आहे ना माझ्या हातातली, ही अंगठी ही बोट सुजलेलं आहे माझं, त्यामुळे ही अंगठी काय माझ्या बोटातली निघा नाही. ह्या दोन बोटातल्या मी कशा तरी काढल्या, कारण की हात एकूण असं सुजल्यात आहे माझा हात पूर्ण, हात पाय तळवं चेहरा हे असं असं झालं ते हात माझं. त्यामुळे मला भीती वाटत होती चिकनगुन्याची लक्ष. आता उद्या बघू रक्त ही चेक करायचं आहे, त्यानंतर काय डॉक्टर सांगतात ती. मग आता लया दिवसातून बहीण आली घरी म्हणल्यावर भावा बहिणीनं काय करायचं, त्यातून तुम्हाला सांगते आज पूनमताई घरी आली ना, ती घरी आल्यापासून मग मी आहे ना परत झोपलीच नाही, त्याच्याबरोबर असंच गप्पा मारत बसलो आम्ही दोघी. त्यामुळं जी दुखण्यावरती आहे ना, दुखण्यावरती माझ्या दुर्लक्ष झालं, गोळ्याही पण खाल्ल्या होत्या, माझ्या दुखण्यावरती दुर्लक्ष झालं आणि वाढव तिच्याबरोबर बसले. नाही तर अजून पण मी आहे ना झोपून असते. आणि ते झोपल्यामुळं काय होतं, डोळं पूर्ण असं माझं लालगं आता पण आहे तर, पण व्हिडिओमध्ये काय एवढं दिसत नाही तर पण पूर्ण लालगं लालगं झालं आहे. तर सकाळी तर लय लालगं झालेलं होतं डोळं माझं. अचानकच दुखणं मला येतं आहे, काय होतंय शरीरामध्ये काय होत नाही काय समजायलाच मार्ग नाही. त्याच्याला माझ्या म मगाच्या कमेंटला आहे का नका, मी तर तुम्हाला सांगितले ज्यांना नावं ठेवायची आहेत ना ती प्रत्येक पद्धतीने नावं ठेवत असतात, पण ती समजून घेत नाही ती बाबा खरंच काय विषय आहे काय नाही विषय नाही का. आता मला माझं पाय आहेत ना, माझं पाय तुम्हाला सांगते मला उचलता पण येत नाही पाय, मी असं माझ्या हाताने पाय उचलते आणि असं ठेवते, कारण की पायानं माझं पाय आहे ना एवढं दुखते त्यांना, दुखत नाही, मी असं चमका मारतात पायांमध्ये, असं हात जरी लागला तरी पण तुम्हाला सांगते एवढं पाय दुखते ते माझं. त्यामुळं काय झालं, जे माझं ही गुलाबी हो काही आहे ना पाया खाल्लं, ती काय झालं, मी जी दुपारी व्हिडिओ बनवला होता ना पूनमताई आल्यानंतर ना मी एक व्हिडिओ बनवला होता बघा, आणि पायाखाली मी पाट घेतला होता, मग ती पाट सरल्यानंतर ना असा आवाज येतो, असा आवाज येतो बघा. तर बरं काय माझ्या भावा बहिणींच्या काही काही म्हणाल्यात की पादरी योगी, म्हणजे अरे एखादा माणूस काय प्रॉब्लेममध्ये काय प्रॉब्लेममध्ये ही तुम्ही जाणून घेत नाही, पण हे का नाही नावं कशी ठेवायची आणि नावं आपल्याला कुठल्या पद्धतीने ठेवायला येतात हे फक्त कुठेतरी हे शोधायचं, काही ना काहीतरी कारण शोधायचं आणि मग विनाकारण नावं ठेवायची, बरोबर आहे काय? असं काय लोकांना येतं. पण ती बाबा माणूस आहे कुठं म्हणजे आजार आहे किंवा काय, आपल्यापाशी ती मन मोकळं करते. आपण जरा नाही एखाद्याला चांगल्या गोष्टी सांगता येत तर वाईट पण नाही बोलायचं ना, पण हाय एखाद्याला सवय लागलेली असते ती काय जाणार आहे का नाही जाणार आहे. बसली पूनमताई गेलेले तिकडे आमच्या सासूबाईपाशी बसायला. त्यात तुम्हाला सांगते तुमच्या दाजींना आता मस्त असं वाटतं की काहीतरी म्हणजे तिला मी म्हणलं बनवते तरी पण काहीतरी भाकरी किंवा काहीतरी भाजी. आता नॉनव्हेज हे तर काय आणू शकत नाही, कारण की मला बी चिकन कुण्या गुन्ह्याचं हे आहे आणि गणपती हे बसवलं नाही, त्यामुळं काय खायचं विषयच येत नाही. म्हणलं तरी बनवते काहीतरी अगं भाजी, तर तिनं म्हणली की नको करू स्वयंपाक राहू दे, म्हणले मला तर काय भूक नाही. तर म्हणलं असं कसं गं भूक नाही म्हणल्यानंतर, कारण की ती आल्यानंतर ना काय केलं, तुमच्या दाजीला दूध हे आणायला लावलं, मस्तपैकी असं चहा केला आणि चहा तरी खा म्हणलं, तिच्याबरोबर मी पण चहा पिली. आणि म्हणलं काहीतरी बनवते पण स्वयंपाक नाही बनवू दिला तिनं. तरी पण तुमच्या दाजींना काय केलं मी म्हणलं की तांदूळ घेऊन या मस्तपैकी, असा मी मसाले भात बनवलेला आहे. तवा इथे खायला काय होतं गॅसवर मला काय होतं असं उठताना हे नाही ना लय असं, तरी ती औषध गोळ्या खाल्ल्यात ना मी, चालायला आहे ना हो जास्त मला असं वाटतंय पडते का काय. बसली खाली पण बसून बसून तुम्हाला सांगते मसाले भात केला. ते म्हणत होते राहू दे मी करते, म्हणलं की नको राहू दे म्हणलं करते. एकतर कधीच येत नाही ते माहिती आहे का, कधीच येत नाही. पण आली ना उलट मला पण भारी वाटलं भावा बहिणींना की बाबा ती आली माझ्यापर्यंत, तेवढंच आधार माणसाला होतो. मस्तपैकी असं भात झालेला आहे.
ती बनवते तसं तर नसेल बरं का झाला भात, पण केलाय आपला मी साधा सिंपल. वल्ला वाटाणा हे आणायला लावला होता, तेजपत्ता टाकलाय. तसलं तिनं बाई लाल पत्ती का काहीतरी तांदूळ सांगितलेलं होतं, पण आमच्या इथं काही भेटलं नाही तर लाल पत्ती, कारण की ती संपलं होतं वाटतं तांदूळ. त्यामुळे मी सांगितलं होतं कोलम आणा म्हणून. तर कोलम ही असं हात जरी ही पडला ना मांड्यावरती तरी पण दुखतंय माझं पूर्ण शरीर दुखतंय. पण मला वाईट पण वाटतंय भावा बहिणीने, इतकं तुम्हाला सांगते, इतक्या लांबवर माझी बहीण आलेली आहे आणि तिनं विचार नाही केलेला मागचा मोर्चा तुम्हाला सांगते पूर्ण पावसात भिजून आलेली होती ती, कारण की तिकडं आहे ना कुरकुंपासनं पाऊस, इकडं काय भाज्याचं कालवण हे आमच्या सासूबाईंनी केलंय वाटतं, दिलंय सासूबाईंनी भाज्याचं कालवण केलेलं आहे, मी बनवलेलं आहे मसाले भात. तर तुम्हाला सांगते ज्या टायमाला ते माझ्यासमोर येऊन उभा राहिले ना पूर्ण पावसाने भिजलेली होती. आणि मी म्हणलं की अगं म्हणलं गणपती ही बसलेलं आहे तर म्हणलं मला सांगायचं होतं, म्हणलं हाय म्हणलं गोळ्या औषधी घेतल्यात मी, असं रडत पळत कसं का होईना हे केलंच असतं. तर ते म्हणले की अगं म्हणले मी कोणालाच नाही सांगितलेलं, कारण की माझी तब्येतच तेवढी होते ना डाऊन. काय मला अचानकच मला काय पण होतंय असं ते म्हणत नाही ते सगळ्या म्हणजे दुनिया समोर आणि माणसासमोर सुद्धा तमाशा होऊन बसलाय जिंदगीचा, कारण की दुखणंच असं येतंय, एक प्रकारचं दुखणंच नाही, अनेक प्रकारचे दुखणे, जे दुखणे नाहीत ना कधीच मला झालेलं नाही ते दुखणे, ते मला दुखणे यायला लागले. ते हात हे असं सगळं पिवळं पिवळं पडले ते. आता तरी ही अशी मूठ झाकायला येते हा, नाही तर मूठ झाका येत नव्हती, पण ही बोट ही सूज आहे ना, सूज काय कमी व्हाय नाही माझी, त्यातून सुद्धा मी असं चालायचा फिरायचा प्रयत्न करते, चालते फिरते मी. आणि काल मी कामाला गेलते अहो, काल मी काम केलंय, मी पूर्ण दिवस नऊला जाऊन सात वाजता मी घरी आली, पूर्ण दिवस मी काम केलंय काल. आणि ती कामाची पण ही तुम्हाला सांगते शिड्यांवरती दहा पंधरा शिड्या आहेत, मग काही संपलं ही तर आणावं लागतं ना शिडीवरती चढून. मग काल नाही नाही म्हणत सात आठ वेळा असं चढून उतरून सामान हे घेऊन आलो ना, त्यामुळं पण मला जास्त कदाचित झालं असेल. एवढी कामावरून आल्यानंतर ना तापण हे ते आला ना सांगू शकत नाही मी ह्याच्यामध्ये. त्यात तुमचं दाजी तुम्हाला सांगते, ते मला सकाळपासून म्हणलं की अगं चल चल दवाखान्यात, मग गेलो दवाखान्यात. आता उद्या मला मॅडम म्हणलेलं आहे त्या बघा ही एका रात्रीत फरक पडला तर नाही तर डायरेक्टली रक्त चेक करून घ्या आणि त्याच्यावरती मग बघू काय असेल ट्रीटमेंट चालतंय. आता भाऊ बहिणी आपल्या खाजगी दवाखान्यात नाही नाही म्हणलं तर आज माझं पाच सहाशे रुपये गेलेले आहेत. आता सलाईन लावायची म्हणल्यानंतर ना काही त्यात भारी भारी औषध गोळ्या सोना पण बघू.
हाय शेवटी देवाची कृपा, बरोबर आहे का नाही? ते म्हणतात का नाही, संकट येत असतात पण आपलं तारणार आहे आपल्या परमेश्वराचं असत. मग कोणी ते म्हणतच कर्माची फळं, धर्माची फळं, जे काही असेल ते बोलणाऱ्यांचं नाही आपल्याला हात म्हणजे तोंडाला नाही हात लावता येत. चला आता पूनम ताईला हाक मारते, बसले तिकडे जेवायला केलाय आज. तुम्हाला सांगते वाईट वाटतंय मला बरं का, चांगलं असं तिला भरदार जेवण करून, पण नक्कीच तब्येत बरी झाल्यानंतर ना मी करणार तिच्या आवडीचं तिला जे वाटेल ते. त्यातून बी मी प्रयत्न केला आहे, मस्तपैकी असं मसाले भात बनवलेला आहे. तर तुमचा काय बेत आहे हे पण सांगा कमेंटमध्ये. Bye bye.